हां, नमस्कार. मी Babalu santosh Gadawe. आता निसर्ग सौंदर्य बघून घ्या आधी, त्यानंतर आपण चिंतन करायचं आहे. का पश्चिमेकडे असं धुकं पसरलेलं आहे आणि जो सूर्य अस्ताला चालला, आता ढगाच्या आड झूम करून बघा बघा पूर्ण ढग हे झालेले आहे, ढग आलेले आहे आणि सूर्य थोडासा आतमध्ये लपलेला आहे. चला तर आपण चिंतन करूया या निसर्गरम्य वातावरणामध्ये. आपण चिंतन करत असताना वेगवेगळ्या एका एका शब्दावरती चिंतन करतो आहे. तर आजचा आपला शब्द आहे व्यसन. सातत्याने व्यसन हा शब्द वारंवार आपल्याला आपण वापरला वापरतो, पण व्यसन या शब्दाचा अर्थ काय? तर व्यसन या शब्दाचा अर्थ असा आहे की एखादी गोष्ट करण्याची तीव्र इच्छा जो होतो, तीव्र इच्छा होता, पण तिचा परिणाम वाईट होत असला तरी ते करण्याची आपली इच्छा होते, त्यालाच व्यसन असे म्हणतात. तर जसे मादक मादक पदार्थाचे सेवन करणे, इंटरनेटवर जास्त बघणे, इंटरनेट वाईट वर्तणूक करणे, या बाबीवरती समजा कुणी म्हटलं हे जास्त जर तीव्र इच्छा करून जास्त याचा वापर जर केला तर याला लोक याला बाकीचे म्हणतात हे व्यसन तुला जडून जाईल. म्हणून व्यसन शब्द हा वारंवार हा शब्द वापरला जातो. आणि ज्याला असं मादक पदार्थाचं किंवा दारूचं किंवा इतर गोष्टीचं व्यसन जडलं तर त्यांना जीवनामध्ये फूर फार कठीण, त्यांना जगणं कठीण होऊन जातं. म्हणून आपण म्हण याच्यावर ते म्हणावंसं वाटतं की जाम पर जाम पीने से क्या फ़ायदा, जाम पर जाम पीने से क्या फ़ायदा, रात को पी दिन में उतर जाएगी. आप व्यसन मुक्त होकर जी लो, आपकी सारी जिंदगी सुधर जाएगी. माने आपलं जीवन जर आपल्याला सुधरायचं असेल, सुखी ज जगायचं असेल तर या व्यसनापासून आपण दूर रा राहिलो पाहिजे आपण. म्हणून त्या जिंदगी सुधर जाएंगी या शब्दाला धरून पुढं आणखी म्हणावं असं वाटतं, जिंदगी जीने के काबिल थी, जिंदगी जीने के काबिल थी, हमें जीना नहीं आया, हर चीज में नशा था, हमें पीना नहीं आया. मग हरिनामाची नशा घ्या. नशा करायची असेल तर आपल्याला हरिनामाची नशा केली पाहिजे की ज्याच्यात सुख सगळं समृद्धी प्राप्त होऊ शकते. ते न करता आपण या व्यसनाच्या अधीन होऊन आपलं जीवन नष्ट करतो. म्हणून म्हणतात की नशा नरक का द्वार है, नशा नरक का द्वार है, खोलो बंदे नयन, म्हणजे आपले डोळे उघडा आता. नशा नरक का द्वार है, खोलो बंदे नयन, वरना तुम पछताओगे खोकर सारा चैन. म्हणे तुमचे चांगलं सुखी जीवन नष्ट होऊन जाईल या व्यसनाच्या अधीन झाल्यानंतर. म्हणून चांगल्या साधू संत महात्मांनी, आईवडिलांनी, यांनी त्यांनी सगळ्यांनी तुम्हा आम्हाला व्यसन करणाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत की व्यसनांनी कुणाचंच भलं झालं नाही. म्हणून व्यसन या शब्दाच्या अर्थावरती आपण एक छोटंसं चिंतन केलं. जय गुरु, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुको तालुका पारसनी, जिल्हा नागपूर. चला सौंदर्य अशा निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर आपण एखादं चिंतन घेऊन येतो आणि हे चिंतन आपल्या जीवनाला उपयोगी पडू शकते. म्हणून एक छोटासा हा प्रयत्न असतो. जय गुरु, जय गुरु. धन्यवाद.